नमस्कार, आपण पाहता A M K news channel. अभिष्टन चिंतन सोहळा तरोडा बुजुर्ग येथील येथील रहिवासी माणिकराव देशमुख तरोडेकर मोठ्या उल्हासात नागरिकांनी वाढदिवस साजरा की करण्यात आला. आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी येऊन अभिष्टन चिंतन सोहळ्याचे व वाढदिवसाच्या शुभेच्छा दिले. A M K news Nanded.
आजच्या शुभप्रसंगी माणिक उर्फ वीरेंद्र विनायकराव देशमुख तरोडेकर आज यांचा एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त त्यांना आमच्या ओंकारेश्वर नगर वासियातर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांना भावी नगरसेवक लवकरच व्हावं हे पण त्यांना शुभेच्छा देतो. एवढ्या प्रसंगी मी त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं पुढील वर्षी नगरसेवक म्हणून वाढदिवस यांचा व्हावा, साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
आमच्या ओंकारेश्वर नगर तरोडा बुद्रुक या ठिकाणचा मी रहिवासी असून माझं नाव प्रभाकर नागनाथ स्वामी. ओंकारेश्वर नगर जागृत हनुमान मंदिर ट्रस्टचा मी कोषाध्यक्ष आहे आणि आमच्या नगरातर्फे ओंकारेश्वर नगर म्हणण्यापेक्षा मी तरोडा बुद्रुक या नगरवासियातर्फे मी एक असं युवा नेतृत्व, आमचे माणिकरावजी देशमुख हे युवा नेतृत्व धडपडीचे धडपडीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी करोनाच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी खूप गरीब गोरगरिबांना अन्नधान्य वाटप केलेलं आहे. कुठल्याही दुःखामध्ये असो सुखामध्ये असो आमचे माणिकराव हे आजपर्यंत धावून आलेले आहेत आणि त्यांनी आजपर्यंत जे कार्य केलं त्यांचं खरोखर त्यांना फळ मिळणार आहे. याच्यापुढे त्याच्या पाठीशी आम्ही ओंकारेश्वर नगर वासी आम्ही कधीही त्यांच्या पाठीशी आहोत हे त्यांना तुम्हाला मी आम्ही युवा नेतृत्वाच्या वतीने गवाही देतो.
तरोडा येथील रहिवासी असून आज आमच्या बंधू तुले आमचं व्यक्तिमत्व माणिक देशमुख तरोडेकर यांचा आज वाढदिवस आहे. तर आज या व्यक्तिमत्वाचं खरं पाहिलं तर आपल्या भागामध्ये, प्रभागामध्ये, सर्व समाजामध्ये लोकप्रियता आहे. तसंच सर्वसामान्य गरिबाच्या यांना धावून जाणारा हे एकमेव माणूस आहे. हा नेहमी सर्व जनसेवत सर्वांना राहून तत्पर, नेहमी कुणालाही मदत अहोरात्र वेळी मदत करणारे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे या भागातून सर्वांची अशी इच्छा आहे की कुठलाही विषय असेल तर याच व्यक्तीकडे आता सध्या पाहिलं जाते. त्यामुळे सध्या असं सर्वांची इच्छा आहे की आमच्या की भावी नगरसेवक म्हणून आम्ही याच व्यक्तिमत्वाकडे आम्ही पाहत आहोत. तर आमची इच्छा आहे की आमचं हे पुढील नगरसेवक पदासाठी की या भागातील जनतेने शंभर टक्के यांना एकदा संधी द्यावी असे आमची सर्व.
नमस्कार, मी माही येडके. आमचे मोठे भाऊ माणिकराव देशमुख तरोडेकर यांनी अ, सतत पाच वर्षापासून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरे करतात. वाढदिवसाच्या वेळेस गरी गोरगरिबांना मदत म्हणून वृद्धाश्रमात फळं वाटप वगैरे करतात, महारक्तदान शिबिर ठेवतात आणि सर्व जनतेची इच्छा आहे की प्रभाग क्रमांक दोनचे भावी नगरसेवक म्हणून तर आहेतच, पण अ, नगरसेवकपदी त्यांना निवडून द्यावे ही अ, प्रभाग क्रमांक दोनची जनतेची इच्छा आहे.